नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत ऑगस्ट महिन्यातील चालू घडामोडी भाग 1. या भागात आपण 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंतच्या सर्व चालू घडामोडी बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींपासून. पहिली आंतरराष्ट्रीय घडामोड, युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने निरोगी पर्यावरणाला मानवी हक्क मानले आहे. युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने एक ठराव मंजूर केला ज्याने प्रत्येकाचा निरोगी पर्यावरणाचा हक्क मान्य केला. नैसर्गिक वातावरणाची चिंताजनक घसरण थांबवण्यासाठी ही कृती महत्त्वपूर्ण असल्याचे सांगण्यात आले. भारताने ठरावाला पाठिंबा दिला, पण ठरावातील एका महत्त्वाच्या कलमापासून दूर राहिला. त्यात ठरावाच्या कार्यपद्धती आणि आशयाबद्दल असमाधान व्यक्त करण्यात आले आहे. ठरावाच्या परिच्छेद 1 नुसार UNGA स्वच्छ, निरोगी आणि शाश्वत पर्यावरणाचा हक्क मानवी हक्क म्हणून ओळखतो. UNमधील भारताच्या स्थायी मिशनचे सल्लागार आशिष शर्मा यांनी ही टिप्पणी बैठकीच्या अधिकृत नोंदीमध्ये नोंदवण्यास सांगितले आहे. बघूया दुसरी आंतरराष्ट्रीय घडामोड. स्वीडन आणि फिनलंडला US सिनेटने नाटोमध्ये सामील होण्यास मान्यता दिली आहे. 95 सिनेटर्सनी या उपायाच्या बाजूने मतदान केल्याने US सिनेटने स्वीडन आणि फिनलंडच्या नाटो सदस्यत्वाला निर्णायकपणे मान्यता दिली. मिसुरीचे रिपब्लिकन सिनेटर जोश हॉले यांनी एकमेव असहमत मत नोंदवले आणि असा दावा केला की चीनने निर्माण केलेल्या धोक्याकडे युरोपियन सुरक्षेपेक्षा जास्त लक्ष दिले पाहिजे. नाटोमधील फिनलंड आणि स्वीडनच्या सदस्यत्वाला अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांचा भक्कम पाठिंबा आहे, ज्यांनी जुलैमध्ये हा मुद्दा विचारार्थ सिनेटकडे पाठवला होता. बघूया पुढील घडामोड. बिहारच्या लंगट सिंग कॉलेजचा खगोलशास्त्र प्रयोगशाळेचा युनेस्कोच्या हेरिटेज यादीत समावेश करण्यात आला आहे. लंगट सिंग कॉलेजमधील खगोलशास्त्रीय वेधशाळा, ज्याला सामान्यतः LS college Muzaffarpur Bihar म्हणून ओळखले जाते, आता जगातील महत्त्वाच्या लुप्तप्राय हेरिटेज वेधशाळांच्या युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट आहे. राज्याच्या वैभवशाली भूतकाळाचा नमुना म्हणून जुन्या ॲस्ट्रोलॅबचे संवर्धन करावे आणि वारसा वास्तू म्हणून त्याचे जतन आणि संवर्धन करण्याची विनंती महाविद्यालय प्रशासनाने राज्य सरकारकडे केली आहे. बघूया पुढील घडामोड. भारतीय बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद हे FIDEचे उपाध्यक्ष झाले. भारतीय बुद्धिबळातील दिग्गज विश्वनाथन आनंद यांची आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ या जागतिक प्रशासकीय संस्थेत उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. विद्यमान अध्यक्ष अर्काडी ड्वोरकोविच दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. पुढील आंतरराष्ट्रीय घडामोड. गुस्तावो पेट्रो यांनी कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. श्री पेट्रो हे कोलंबियाच्या M19 गमिनी गटाचे माजी सदस्य तसेच बोगोटाचे माजी सिनेटर आणि महापौर आहेत. आता वळूया राष्ट्रीय घडामोडींकडे.
पहिली राष्ट्रीय घडामोड. औरंगाबाद हे गुगलच्या EIE कडून डेटा मिळवणारे भारतातील पहिले स्मार्ट सिटी बनले आहे. Aurangabad Smart City Development Corporation Limited यांच्या म्हणण्यानुसार गुगलकडील एन्व्हायरमेंटल इन्साइट एक्सप्लोरर म्हणजेच EIE data औरंगाबादमध्ये अधिकृतपणे प्रसिद्ध करण्यात आला. याचा अनुभव घेणारे औरंगाबाद हे देशातील पहिले शहर ठरले आहे. पुढील घडामोड. तिरंगा डिझायनर पिंगाली व्यंकय्या यांच्या सन्मानार्थ भारत सरकारने टपाल तिकीट जारी केले. नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी स्टेडियमवर सांस्कृतिक मंत्रालयाने आयोजित केलेल्या तिरंगा उत्सव कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तिकिटाचे प्रकाशन करण्यात आले. 1921मध्ये महात्मा गांधींनी विजयवाडा येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या बैठकीत एक डिझाईन मंजूर केले. आज आपण पाहतो तो राष्ट्रध्वज त्याच रचनेवर आधारित होता. व्यंकय्या हे एक उत्कट स्वातंत्र्य सैनिक आणि भारतीय राष्ट्रध्वजाचे डिझायनर होते. पुढील घडामोड. भारतीय महिला सावित्री जिंदाल चीनच्या यांग हुआनची जागा घेत आशियातील सर्वात श्रीमंत महिला ठरल्या आहेत. रिअल टाइम ब्लूमबर्ग अब्जाधीश इंडेक्सनुसार OP Jindal ग्रुपच्या चेअरपर्सन सावित्री जिंदाल यांनी चीनच्या यांग हुआन यांना मागे टाकून आशियातील सर्वात श्रीमंत महिला बनल्या आहेत. 72 वर्षीय सावित्री जिंदाल, ज्यांच्याकडे भारतातील सर्वात श्रीमंत महिलेचे स्थान देखील आहे, त्यांची एकूण संपत्ती 11.3 अब्ज डॉलर अशी आहे. पुढील राष्ट्रीय घडामोड. समुद्रातील संशोधनासाठी केंद्र सरकारने समुद्रयान ही मोहीम सुरू केली आहे. समुद्रयान या मोहिमेअंतर्गत 3 तज्ज्ञांची टीम समुद्रात 6000 मीटर खाली पाठवण्यात येईल. यासाठी नुकत्याच तयार करण्यात आलेल्या मत्स्या 6000 डीप सबमर्जन्स व्हेकल या समुद्रात खोलवर जाऊन खनिजांचा शोध घेणाऱ्या वाहनाचा वापर करण्यात येणार आहे. पुढील घडामोड. जगदीप धनखड यांची भारताचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. जगदीप धनखड यांना NDAने भाजपकडून उमेदवारी दिली होती. विद्यमान उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांचा कार्यकाळ संपल्यानंतर 11 ऑगस्ट रोजी त्यांनी पदाची शपथ घेतली. जगदीप धनखड हे 2022च्या उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी नामांकन मिळवण्यापूर्वी पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून काम करत होते. उपराष्ट्रपती निवडणूक 2022च्या विरोधी माजी केंद्रीय मंत्री आणि माजी 5 वेळा काँग्रेस खासदार असलेल्या मार्गारेट अल्वा या होत्या. पुढील घडामोड. भारताने ऑगस्ट महिन्यात 21 नवीन रामसर साइट्सची घोषणा केली. देशातील 13,26,677 हेक्टर क्षेत्रामध्ये अशा एकूण 75 स्थळांचा समावेश करण्यासाठी भारताने रामसर स्थळांच्या यादीत आणखी 21 पाणथळ जागा जोडल्या आहेत. भारताच्या स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षी 75 रामसर स्थळे पूर्ण झाले आहेत. 2 फेब्रुवारी 1971 रोजी रामसर, इराण येथे युनेस्कोद्वारे रामसर अधिवेशनाची स्थापना करण्यात आली आणि ती 1975मध्ये लागू झाली. भारताने 1 फेब्रुवारी 1982 रोजी या करारावर स्वाक्षरी केली होती. या स्थळांना रामसर स्थळे म्हणून नियुक्त केल्याने रामसर कन्व्हेन्शन, ज्याला the convention on wetlands असेही म्हटले जाते, या अंतर्गत आंतरराष्ट्रीय महत्त्व असलेल्या या पाणथळ जमिनींचे संवर्धन आणि व्यवस्थापन करण्यास मदत होईल. आता बघूया विविध राज्यातील विविध घडामोडी. वर्ल्ड डेअरी समिट 2022 नवी दिल्ली येथे होणार आहे. International Dairy Federation World Dairy Summit 12 सप्टेंबरपासून नवी दिल्ली येथे होणार आहे. प्रगत राष्ट्रांकडून धडे घेऊन भारत प्रतिपशु दूध उत्पादकता सुधारण्याचा प्रयत्न करेल. या क्षेत्रातील नेत्यांच्या म्हणण्यानुसार आजीविका आणि पोषण ही थीम असलेल्या शिखर परिषदेतून देशासाठी हा एक महत्त्वाचा मार्ग असेल. याआधी भारताने 1974मध्ये आंतरराष्ट्रीय डेअरी काँग्रेसचे आयोजन केले होते. हे लक्षात घेतले पाहिजे की भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश आहे. पुढील घडामोड. कृषी पायाभूत सुविधांसाठी रोख ॲग्री इन्फ्रा फंड वापरण्यामध्ये आंध्र प्रदेश सर्वात अव्वल स्थानी आहे. फार्मगेटवर पायाभूत सुविधांच्या विकासावर जोर देऊन ते सर्वोत्तम राज्य बनले आहे. नवी दिल्ली येथे एका समारंभात केंद्रीय कृषी आणि कुटुंब कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी B. Srinivas Rao, CEO of State Rythu Bazar यांना 2021-22 या आर्थिक वर्षात कृषी निधी वापरण्याच्या दृष्टीने देशातील सर्वोत्तम राज्याचा पुरस्कार प्रदान केला आहे. पुढील घडामोड. सेमीकंडक्टर पॉलिसी लॉन्च करणारे गुजरात हे पहिले भारतीय राज्य ठरले आहे. 5 वर्षाच्या कालावधीत किमान 2 लाख नवीन रोजगाराच्या संधी निर्माण करण्याच्या उद्देशाने गुजरात सरकारने समर्पित गुजरात सेमीकंडक्टर धोरण 2022-27 जाहीर केले आहे. गुजरात सरकारने ढोलेरा स्पेशल इन्व्हेस्टमेंट रिजनचा एक भाग असणारे सेमिकॉन सिटी विकसित करण्याचा निर्णयही घेतला आहे. पुढील घडामोड. छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यांनी महिला हक्क जागृतीसाठी महतरी न्याय रथ सुरू केला आहे. राज्याच्या महिलांना त्यांच्या घटनात्मक अधिकार आणि कायद्यांबद्दल शिक्षित करण्यासाठी छत्तीसगड महिला आयोग मुख्यमंत्री महतरी न्याय रथ यात्रा आयोजित केली. हरेली तिहार उत्सवानिमित्त मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी मुख्यमंत्री महतरी न्याय रथ रवाना केली. ऐकूया पुढील घडामोड.
केरळच्या मुख्यमंत्र्यांनी अंगणवाडीतील मुलांसाठी अंडी आणि दूध योजना सुरू केली. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी महिला आणि बाल विकास विभागाच्या एका प्रकल्पाचे उद्घाटन केले. हा प्रकल्प राज्यातील सर्व अंगणवाड्यांमधील बालकांना त्यांच्या पोषणाची पातळी सुधारण्यासाठी दूध आणि अंडी पुरवण्यास मदत करतो. राज्य सरकारने चालू आर्थिक वर्षात अंगणवाडी मेनूमध्ये दूध आणि अंडी समाविष्ट करण्यासाठी 61.5 कोटी रुपयांहून अधिक रक्कम राखून ठेवली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. मध्य प्रदेशातील खांडवा येथे जगातील सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे. मध्य प्रदेश राज्याची वीज निर्मिती क्षमता वाढवणे आणि त्या भागातील वीज समस्या सोडवणे या उद्देशाने खांडवा येथे एक तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे, जो 2022-23 पर्यंत 600 मेगावॅट वीज निर्माण करेल. वळूया पुढील घडामोडीकडे. हरियाणा सरकारने EWS विद्यार्थ्यांसाठी चिराग कार्यक्रम विकसित केला आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या प्रशासनाने अलीकडेच मुख्यमंत्री समान शिक्षण मदत सहाय्य आणि अनुदान म्हणजे चिराग कार्यक्रम सुरू केला. 2003च्या हरियाणा शालेय शिक्षण नियमांच्या नियम 134 अ अंतर्गत 2007मध्ये भूपिंदर सिंग हुडा प्रशासनाने सुरू केलेल्या तुलनात्मक कार्यक्रमाच्या बदल्यात हे ठेवले होते. योजनेनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभागातील सरकारी विद्यार्थी जे खाजगी शाळांमध्ये शिकतात त्यांना मोफत शिक्षण मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया नियुक्तीविषयक घडामोडी. नलिन नेगी यांची फाइनटेक स्टार्टअप भारतपेचे नवीन मुख्य आर्थिक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी ते क्रेडिट कार्ड जारी करणाऱ्या SBI कार्डचे CFO होते. आपल्या नवीन भूमिकेत नेगी मार्च 2023पर्यंत कंपनीचा EBITDA सकारात्मक बनवण्याच्या दिशेने काम करतील. पुढील नियुक्ती, सुरेश एन पटेल यांनी केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून शपथ घेतली आहे. दक्षता आयुक्त सुरेश एन पटेल यांची केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना केंद्रीय दक्षता आयोगाचे प्रमुख म्हणून शपथ दिली. या समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांचीही उपस्थिती होती. पुढील नियुक्ती, CSIRने नल्लाथंबी कलैसेल्वी यांची पहिली महिला महासंचालक म्हणून नियुक्ती केली. ज्येष्ठ इलेक्ट्रोकेमिकल शास्त्रज्ञ नल्लाथंबी कलैसेल्वी या वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत. यांची नियुक्ती या पदाचा कार्यभार स्वीकारल्याच्या तारखेपासून किंवा पुढील आदेश येईपर्यंत यापैकी जे आधी असेल ते 2 वर्षांच्या कालावधीसाठी आहे. या शेखर मांडे यांची जागा घेतील, जे एप्रिलमध्ये सेवानिवृत्त झाले होते. आता बघूया अर्थव्यवस्था विषयक घडामोड.
रिझर्व्ह बँकेने चालू आर्थिक वर्षासाठी किरकोळ चलनवाढीचा अंदाज 6.7% कायम ठेवला आहे. लिक्विडिटी ॲडजस्टमेंट फॅसिलिटी या अंतर्गत पॉलिसी रेपो रेट 50 बेस पॉईंट्सने वाढवून 5.4% केला आहे. RBIने पॉलिसी रेपो दरात सलग तिसऱ्यांदा वाढ केली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या चलनविषयक धोरण समितीचे अध्यक्ष रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास आहेत. दर निर्धारण पॅनलची पुढील बैठक 28-30 सप्टेंबर 2022 रोजी होणार आहे. आता बघूया क्रीडाविषयक घडामोड. राष्ट्रकुल स्पर्धा 2022मध्ये 61 पदकांसह भारत चौथ्या स्थानी आहे. भारताने बर्मिंगहॅम येथे झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत 22 सुवर्ण, 16 रौप्य आणि 23 कांस्य पदकांसह एकूण 61 पदकांची कमाई केली. त्यामुळे भारताला या स्पर्धेत चौथे स्थान पटकावण्यात यश आले. भारताने यंदाच्या स्पर्धेत चमकदार कामगिरी केली असली तरी त्यांना गोल्ड कोस्ट येथे 2018मध्ये झालेल्या गेल्या स्पर्धेतील पदक संख्या ओलांडता आली नाही. आता बघूया करारविषयक घडामोडी. 2022मध्ये पुढील मेक इन ओडिशा शिखर परिषदेसाठी ओडिशा आणि FICCI यांच्यात सामंजस्य करार झाला. ओडिशा राज्य संचालित Industrial Promotion and Investment Corporation आणि Federation of Indian Chambers of Commerce and Industry FICCI यांच्यातील सामंजस्य कराराने नंतरचे मेक इन ओडिशा कॉन्क्लेव्ह 2022साठी राष्ट्रीय उद्योग भागीदार म्हणून नियुक्त केले आहे. ओडिशा सरकारचे उद्योग विभागाचे प्रधान सचिव हेमंत शर्मा यांनी भर दिला की मेक इन ओडिशा हा राज्याचा सर्वात उद्योजक कार्यक्रम आहे आणि गुंतवणूकदार, व्यापारी आणि उद्योगपतींना आकर्षित करेल. पुढील घडामोड. Indian Institute of Science Bengaluru आणि भारतीय नौदलाने संयुक्त विमान वाहतूक संशोधनासाठी सामंजस्य करार केला. आत्मनिर्भर भारताच्या उद्दिष्टांनुसार भारतीय विज्ञान संस्था आणि भारतीय नौदलाने विमान वाहतूक संशोधन आणि विकासासाठी सहकार्य करण्यासाठी आणि भारतीय नौदलासाठी स्वावलंबनाचे प्रयत्न तीव्र करण्यासाठी एक सामंजस्य करार केला आहे. बेंगळुरू स्थित संस्थेच्या निवेदनानुसार स्वाक्षरी केलेल्या सामंजस्य करारामुळे भारतीय नौदलाला योग्य भारतीय विज्ञान संस्थेतील प्राध्यापक सदस्यांशी संवाद साधण्यासाठी कायदेशीर चौकट मिळते आणि सामायिक हिताच्या क्षेत्रात सहयोगी संशोधन उपक्रमांना समर्थन मिळेल. आता बघूया संरक्षणविषयक घडामोड. अल नजाह 4 हा संयुक्त लष्करी सराव भारत ओमान यांच्यात झाला. भारत ओमान संयुक्त लष्करी सराव अल नजाह 4ची चौथी आवृत्ती राजस्थानमध्ये महाजन फील्ड फायरिंग रेंजच्या परदेशी प्रशिक्षण नोडवर आयोजित करण्यात आली होती. हा सराव 1 ते 13 ऑगस्ट 2022 या कालावधीत भारतीय लष्कर आणि ओमानच्या रॉयल आर्मीच्या तुकड्यांमध्ये झाला. 12 ते 25 मार्च 2019 दरम्यान मस्कट येथे माजी अल नजाह 4ची तिसरी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. या भागातील शेवटची घडामोड, ज्येष्ठ मराठी अभिनेते प्रदीप पटवर्धन यांचे वयाच्या 65व्या वर्षी निधन झाले. ज्येष्ठ मराठी अभिनेते प्रदीप पटवर्धन यांचे 9 ऑगस्ट 2022 रोजी मुंबईत हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. चष्मे बहादूर, एक शोध आणि मी शिवाजीराजे भोसले बोलतोय यांसारख्या चित्रपटांतील त्यांच्या प्रतिष्ठित भूमिकांसाठी ते कायम लक्षात राहतील. 1 जानेवारी 1958 रोजी प्रदीप पटवर्धन यांचा जन्म मुंबईत झाला. श्री पटवर्धन यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात थिएटर अभिनेता म्हणून केली आणि ते अनेक लोकप्रिय मराठी नाटकांचा भाग होते. त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात त्यांनी अनेक नाटकांची पटकथाही लिहिली, जी मराठी नाट्यवर्तुळात खूप लोकप्रिय झाली. त्यांनी 1983मध्ये श्वेतांबर या टेलिव्हिजन मालिकेद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. या भागात आपण 1 ते 10 ऑगस्टमधील चालू घडामोडींचा आढावा घेतला. Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.